उपवासामध्ये जाता येता खाण्यासाठी शेंगदाण्याचे लाडू झटपट बनवून होतात आणि शरीराला भरपूर असं कॅल्शियमसुद्धा या लाडूंमुळे मिळत असतं. त्यासाठी इथे अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे मीडियम टू लो फ्लेमवरती खरपूस भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हाय करायची नाही, मीडियम टू लो फ्लेमवरती शेंगदाणे भाजायचे आहेत. आठ ते नऊ मिनिटांमध्ये हे शेंगदाणे भाजून होतात. शेंगदाण्यांवरती बघा भरपूर असे डाग पडलेले आहेत. आता हे शेंगदाणे एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचे आणि नंतर या शेंगदाण्यांची जेवढी शक्य आहे तेवढी सालं काढून घ्यायची. आता थोडे थोडे करत मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व शेंगदाणे दळून घ्यायचे आहेत. अर्धे शेंगदाणे दळून घेतलेले आहेत आणि बाकीची जी बॅच आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली आणि बघा इथे दोन ते तीन चमचे तीळसुद्धा भाजून घातलेले आहेत. तुम्ही उपवासामध्ये तीळ खात नसाल तर स्किप केले तरी चालतील. तीळसुद्धा भाजून थंड करून नंतरच शेंगदाण्यांबरोबर तीळसुद्धा दळून घेतलेले आहेत. आता या शेंगदाण्याच्या कुटामध्ये आपल्याला कापलेला गूळ टाकायचा आहे. मी इथे पाचशे ग्रॅम शेंगदाण्यांसाठी चारशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. बारीक केलेल्या शेंगदाण्याच्या कूटमध्ये हा गूळ मिक्स करून घ्यायचा आणि थोडं थोडं करत हे मिश्रणसुद्धा पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे गूळसुद्धा चांगला बारीक होतो, गूळ शेंगदाणे चांगले एकजीव होतात आणि शेंगदाण्यांमधील सर्व तेल रिलीज होतं आणि कुठेही लाडू बांधताना आपल्याला तूप टाकण्याची गरज पडत नाही. आणि बघा इथे शेंगदाण्यांमधील सर्व तेल रिलीज झालेलं आहे आणि गूळसुद्धा चांगला बारीक झालेला आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे गूळ खूप असा चिकट झालेला असतो, म्हणून जेवढा शक्य आहे तेवढा ड्राय गूळ वापरायचा प्रयत्न करायचा, म्हणजे तो शेंगदाण्याच्या कूटबरोबर लगेच मिक्स होतो. आणि बघा इथे लगेच लाडू बांधता येत आहेत, लगेच लाडू बांधून घ्यायचे आणि अजिबात तूप न टाकता आपण इथे लाडू बांधलेले आहेत. अजिबात लाडू बांधायला वेळ लागत नाही, दहा मिनिटांमध्ये सर्व लाडू बांधून तयार होतात. आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये ड्राय फ्रूट्स टाकू शकता किंवा अखंड शेंगदाण्याचे दाणेसुद्धा टाकू शकता. आणि बघा किती सुंदर लाडू तयार झालेला आहे. तीळ, शेंगदाणे, गूळ यांचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं आणि त्यामधून भरपूर असं कॅल्शियम शरीराला मिळत असतं. म्हणून उपवासाच्या दिवसामध्ये किंवा हिवाळ्यात या पद्धतीचे लाडू नक्की करून खायला हवेत. तर चला इथे आपले सर्व लाडू बांधून तयार आहेत. अजिबात लाडू बनवण्यासाठी वेळ लागत नाही, झटपट बनवून होतात, खूप टेस्टी लागतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरीरासाठी खूप उपयोगी असे हे लाडू आहेत. लहानपासून वयस्कर आजी आजोबापर्यंत सर्वांनीच हे लाडू खायला हवेत आणि उपवासाच्या दिवसामध्ये जाता येता तोंडामध्ये टाकण्यासाठी हे लाडू खूप छान असतात. उपवासाची भाकरी, उपवासाची आंबोळी, उपवासाचे घावन आणि उपवासाची पुरणपोळी सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्वांची लिंकसुद्धा दिलेली आहे. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.